नामपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतकऱ्याचे पंचप्राण शरद जोशी यांच्या पुतळ्याशेजारी प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ तसेच जनतेच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पार्टीच्या वतीने आंदोलन सुरू करण्यात आले होते. यावेळी स्वतंत्र भारत पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रवीण अहिरे, ज्येष्ठ नेते खेमराज कोर, बाजार समिती संचालक सयाजी देवरे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अनिल पाटील, सामाजिक कार्यकर्ते दगाजी बच्छाव, विनोद पाटील, राजीव सावंत, किरण पाटील, विठ्ठल महाजन, जितेंद्र सूर्यवंशी, देविदास अहिरे, निलेश धोंगडे, नयन सोनवणे, समाधान देवरे, राजेंद्र देवरे, भास्कर बागुल, सुभाष शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत उपोषण करण्यात आले. अनेक आंदोलकांनी भाजपा प्रणित सरकारवरती आरोप केले असून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, निराधार योजनेतील बंद झालेल्या लाभार्थ्यांचा पगार तात्काळपासून सुरू झाला पाहिजे, नाफेडची कांदा खरेदी बाजार समितीतच सुरू झाली पाहिजे, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे त्यांना विना निकष सरसकट भरपाई देण्यात यावी, राहुळघाट ते वडनेर नामपूर मार्गे होत असलेल्या रस्त्याचे काम निकृष्ट असून या रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढले आहे, या कामाची चौकशी झाली पाहिजे, तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी कौस्तुभ पवार यांची तात्काळ बदली झाली पाहिजे, रात्री मालेगावमधून डेपोमधून मालेगाव ते ताहाराबाद बस सुरू करण्यात यावी असे निवेदन यावेळी देण्यात आले. जर आगामी काळात सरकारचे प्रश्न मार्गी लावले नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान खासदार शोभा बच्छाव यांनी दिल्लीतून विनोद पाटील यांच्या फोनच्या माध्यमातून या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनोद पाटील.